नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे श्रावण मंगळवार आणि मग मंगळवारच्या दिवशी आहे नागपंचमी. आणि नागपंचमीच्या दिवशी, कारण की नागपंचमी हा जो सण आहे तर अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण मानला जातो. तर मग आपण नागपंचमीच्या दिवशी आणि मंगळवार आला हे दोन्ही योग जुळून आले असल्यामुळे आता आपल्या घरामध्ये पैसा येत येत नाही किंवा कर्ज आहे घरामध्ये, सतत काय ना काय एखाद्या व्यक्तीला कर्ज होत आहे, आलेला पैसा टिकून राहत नाही. आपली तुमच्या मनातील कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला मसूर डाळीचा एक उपाय करायचा आहे. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती समजेल. आता भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्याच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. कारण की नागपंचमी हा जो सण आहे तर महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. मग यावर्षी हा सण 29 जुलै वार आहे मंगळवार आणि मग आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो पण मंगळवारच आहे. आपले हिंदू धर्मामध्ये सर्प म्हणजेच की ज्याला आपण नागपण असे म्हणत असतो तर हे देवतेच्या स्वरूपामध्ये पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना सगळ्यात जास्त प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. तर श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो, कारण की आपण प्रत्येक सोमवारी तरी भगवान शिवाची पूजा करत असतो, पण इतर दिवशी पण आपण शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे त्याचं पारायण करत असतो. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत असतो. जे बेलपत्र आहे त्या बेलाच्या झाडाखाली आपण एक दिवा प्रज्वलित करत असतो. ज्या आपल्याकडून जेवढ्या सेवा होतात की श्रावण महिना एकदम पवित्र महिना मानला जातो प्रत्येक वर्षामधून हा महिना, कारण या महिन्यामध्ये आपण कोणत्याही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. कारण की आपण नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांचीही कृपा आपल्यावरती राहावी म्हणून मग नागपंचमीच्या दिवशी सर्पाची पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. तर या दिवशी आपण नागदेवतेची पूजा केल्यामुळे सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचं जे संकट आहे तर ते संकट पण टळते असे मानले जाते. आता ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी मग नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होत असतात. आता नागपंचमी हा सण जो आहे तर याबद्दल पण एक महत्त्वाची कथा आहे. तर यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा जो सण आहे तर साजरा केला जातो. तर त्यामध्ये अजून एक कथा आहे. एकदा एक शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत होता. तर मग शेतकऱ्याचे नांगर चुकून एका नागिनीच्या बिळावरून गेले आणि नागिनीचे पिल्लं मरण पावले. रागाने त्या नागिनीने शेतकऱ्याचा जो मुलगा होता तर त्या शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मग मरण पावला. त्यानंतर शेतकऱ्याने काय केलं की नागदेवतेची पूजा केली आणि क्षमा मागितली. तेव्हा त्या नागिनीचा कोप शांत झाला आणि शेतकऱ्याचा मुलगा मग परत परत जिवंत झाला. तर अशी ही जी कथा आहे तर ही नागपंचमीची कथा आहे. कारण म्हणून मग हा जो सण आहे तर वर्षातून एकच वेळा सण येतो, म्हणून अशा पद्धतीने हा जो उत्सव साजरा करतात. महिला मग आजच्या दिवशी वारुळाची पूजा करतात, काही जण मंदिरामध्ये जातात पूजा करण्यासाठी, काही जण घरी पूजा करतात. आता प्रत्येक भागांमध्ये प्रत्येक सण उत्सव साजरे करण्याची पद्धत सगळीकडे वेगवेगळी आहे. तर मग आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा तुम्ही मंदिरामध्ये करू शकता किंवा मग घरी पण केलात तरीही चालेल. मंदिरामध्ये केलात तर मंदिरामध्ये का करायचा, कारण की मंदिरामध्ये सकारात्मक वातावरण असतं, म्हणून मग त्याचा प्रभाव लवकर पडत असतो. जर तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही घरी केलात तरीही हरकत नाही. आता मंदिरात जात असताना मग आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्यावरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पांढऱ्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, कारण की भगवान शिवशंकराला पांढऱ्या फुलाच्या पाकळ्या म्हणजे पांढरं फूल सगळ्यात जास्त प्रिय आहे, म्हणून पांढऱ्या फुलाच्या पाकळ्या त्यात टाकायच्या आहेत. आणि मग मसूर डाळ जी आहे तर ती घ्यायची आहे आपल्याला. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण भगवान शिवशंकराला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्यामध्ये बेलाचं पान अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ. आणि नंतर मग काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर एक तांब्या भरून जल अर्पण करायचं आहे आणि नंतर मग ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. आणि भगवान भोलेनाथाला भस्म लावायचं आहे. आणि जे आपण मसूर डाळ घेऊन गेला आहे तर ती मसूर डाळ काय करायचं आहे, ती शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायची आहे. आणि आपण ज्यासाठी हा उपाय करणार आहोत, तर घरामध्ये पैसा येत नाही किंवा एक घरामध्ये एखाद्या व्यक्तीला खूप कर्ज झालं आहे, सतत त्या व्यक्तीवरती काही ना काही अडचणी येत आहेत, काही करून ते कर्ज फिटत नाही, किंवा तुमच्या मनामध्ये अजून कोणती एखादी इच्छा आहे, जी पण काय असेल त्याबद्दल मग भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि नंतर ओम नमः शिवाय असा 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर घरी यायचं आहे. जर तुम्ही हा उपाय घरी केलात तरी पण चालेल, पण घरी केल्यानंतर काय होईल की आपण घरी ज्या सेवा करतो तर घरामध्ये तेवढं वातावरण सकारात्मक नसतं, म्हणून मग मंदिरात केला तर त्याचा प्रभाव लवकर पडत असतो. नंतर मग घरी जर तुम्ही हा उपाय केलात, म्हणजे घरी शिवलिंग असल्यावरती शिवलिंगावरती जर तुम्ही मसूर डाळ अर्पण केली तर मग त्या मसूर डाळीचं काय करायचं असं प्रश्न पडेल. तर मग दुसऱ्या दिवशी आपल्याला ती जी डाळ आहे तर ती डाळ तिथून उचलायची आहे आणि दुसऱ्या दिवशी मग गाईला खाऊ घालायची आहे. जर जवळपास गाय वगैरे नसेल तर मग तुम्ही पक्ष्यांना वगैरे खाऊ घालू शकता, पण कचऱ्यामध्ये म्हणा किंवा इथे तिथे असं कुठेही न टाकता एकतर तुम्ही गाईला खाऊ घालायची आहे किंवा पक्ष्यांना खाऊ घातला तरीही चालेल. तर हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये पैसा येत जाईल, ज्या व्यक्तीचं कर्ज झालं आहे खूप त्या व्यक्तीचं कर्ज फिटेल. मनामध्ये तुमची कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती भगवान भोलेनाथ इच्छा पूर्ण करत असतात. म्हणून मग श्रावण महिन्यामध्ये आपण हा एका मंगळवारी जर आता असा योग जुळून आला आहे नागपंचमी आणि मंगळवार, त्यामुळे मग या दिवशी जर उपाय केला तर सगळ्यात उत्तम दिवस आहे. जर तुम्हाला या दिवशी उपाय नाही करणं शक्य झालं तर पुढील जो मंगळवार येईल श्रावण महिन्यातला त्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता. मग त्याचबरोबर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. एक चपाती घ्यायची आहे आपल्याला, त्यावरती थोडंसं गूळ ठेवायचं आहे आणि ते मग आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. असे केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. आपल्याला दररोज सगळ्या देवी देवतांच्या सेवा करणं शक्य होत नाही आणि आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहावा म्हणून आपल्याकडून कळत नकळत देवांच्या सेवा करत असताना काही चुका घडत असतात, दररोज सेवा होत नाहीत. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी गाईला एक अशी चपाती खायला द्यायची आहे आणि गाईला 11 प्रदक्षिणा घालायची आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घातलात तरीही चालेल. जर तुमच्या कुंडलीमध्ये जर मंगळ सांगितलं असेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, दररोज तुमच्या आईवडिलांच्या पाया पडायच्या आहे. यामुळे काय होईल की हळूहळू का होईना तुमच्या कुंडलीतील मंगळ दूर होण्यासाठी मदत होते. तर मग हे जे उपाय आहेत तर हे उपाय तुम्ही मंगळवारच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. ज्यांना नागपंचमी हा सण आल्यामुळे जर तुम्हाला या मंगळवारी हा उपाय करता नसेल आला तर तुम्ही पुढील मंगळवारी पण हा उपाय केलात तरीही चालेल. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.